या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. विषारी साप चावल्यानं महिलेचा मृत्यू. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील घटना. सीना नदीच्या पुराचं पाणी ओसरल्यानंतर शेतात काम करत असताना विषारी सापानं हाताला चावा घेतल्यानं मोहोळ तालुक्यातील लांबोट येथील महिलेचा मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. कमला मोहन गायकवाड असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. काही दिवसाखाली लांबोटी येथील सीना नदीला पूर आला होता. पुरामुळे शेतातील मशागतीची कामं करताना अडचणी निर्माण झाल्या होत्या. पुराचं पाणी ओसरल्यावर शनिवारी सकाळी त्यासह कुटुंबासमेत शेतात काम करत होत्या. अचानक त्यांच्या हाताला विषारी सापाने चावा घेतला. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना तातडीनं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांच्यावर लांबोटी इथं अंत्य- अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती, तीन विवाहित मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.